भगवान की जय.
शुद्ध बीजा पोटी
फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजा पोटी, फळे रसाळ गोमटी,
शुद्ध बीजा पोटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजा पोटी, फळे रसाळ गोमटी, गोमटी.
राम येणारच आहे भारतात, वाट पाहायला लागले. पण आधी कौशल्या व्हा कोणीतरी. काय कौशल्याचं अंतकरण आकाशाहून मोठं आहे. कैकेयीला पोटाशी धरले, तिला सांगते चिंता करू नको, मुलगा तुलाही होईल, मुलगा मलाही होईल, अशी माझ्याजवळ युक्ती आहे. कैकेयी म्हणते, अक्का सांगा ना कसा होईल मला मुलगा, माझा प्रसाद तर गेलाय, सांगा ना कसा होईल. तेव्हा कौशल्या माता म्हणाली, मी बोलून दाखवणार नाही, मी करून दाखवीन. त्या तत्वार्थ रामायणात डोंगरे महाराजांनी एक सुंदर वाक्य लिहिले. तसं तर मला वाटतं अभ्यासकांनी तत्वार्थ रामायण पाहिलंच पाहिजे असा माझा आग्रह आहे. फारच गोड आहे महाराज डोंगरेजी महाराजांचं तत्वार्थ रामायण. ज्याला परमात्माने वेळ दिला असेल, ज्याला अभ्यास करण्याची इच्छा असेल, त्यांना तत्वार्थ रामायण वाचा. डोंगरेजी महाराज म्हणतात, काय वाक्य सांगत होतो माझ्या आठवणीतून गेलं, महाराजांचंच वाक्य होतं. हा, इस जगत में, हिंदी येते, इस जगत में कथनी आगे बढ़ी है, करनी पीछे पड़ी है. या जगात बोलणारे जास्त झाले, करणारे कमी आहेत. बोलण्याला महत्व नाही, करण्याला महत्व आहे. वाशिम जिल्ह्यात एक खूप मोठे विद्वान आहेत महाराज, खूप मोठे विद्वान, गुजेबुवा वाघ म्हणून पाटील समाजाचे मोठे माणसं आहेत, विद्वान. जुन्या काळात संस्कृतात MA करून ग्रॅज्युएशन केलेले माणसं खूप मोठे. त्यांनी हरिपाठ ग्रंथावर 27 अभंग लिहिले. त्या 27 अभंगाचं विवरण त्याचे 3 ग्रंथ झाले. गुजेबुवा वाघ आपले वाघीचे. आणि म्हणून मला त्या वाघीला कीर्तनाला बोलावलं. गुजेबुवानी कीर्तन ऐकलं. आता मी काही विद्वान नाही, आचार्य नाही, शास्त्री नाही, पण गुजेबुवासारखे विद्वान माणसं कीर्तनात थोडे भावूक झाले गुजेबुवा. ते म्हणले, मुंडे महाराज, मी हरिपाठ ग्रंथावर विस्तीर्ण 3 ग्रंथ लिहिले, असू द्या तुमच्या संग्रही, याचाही अभ्यास करा.
म्हणून मला त्यांनी ते 3 ग्रंथ दिले. त्याची किंमत ठेवली होती 300 रुपये एका ग्रंथाची. मी त्यांना पैसेही काढून दिले 900 रुपये, पण त्यांनी माझ्याकडून घेतले नाही. ते म्हणले अभ्यासाकरता राहू द्या, ढेकणाने ढेकणाचं रक्त पिऊ नये आणि राहू द्या तो. पण एकदा हा ग्रंथ नजर टाकून पहा. कीर्तन झालं ना, मी एका बैठकीत बसलो होतो, चहा पाणी घेत बसलो होतो, थोडी नजर टाका म्हणले आणि काही स्वल्प कमी जास्त चूक असली तर मला कळवा. मी हात जोडले, म्हणलं बुवा तुम्ही वाघ आहेत आणि वाघापुढं आमच्यासारख्या कोल्यानं काय सांगावं, तुम्ही विद्वान आहे. नाही नाही, स्वल्प काही चूक असली तर कळवा. म्हणून सहज मी तो एक पहिला ग्रंथ असा चाळत होतो, पानं चाळत होतो. माय बापानो, 2-4 पानं उकलली की माझ्या लक्षात आली एक चूक आणि मी ग्रंथ बंद केला. ते बुद्धिवान माणसं वागवा. ते म्हणले मुंडे महाराज तुम्ही ग्रंथ बंद केला, त्यात कुठंतरी तुम्हाला खटकलंय, चूक आहे का? नाही महाराज तशी चूक नाही, मोठे माणसं ते, नाही तशी चूक नाही, खरं बोला म्हणले, चूक आहे का? म्हणलं वा, वाटली थोडीशी. काय मी लिहिलेल्या ग्रंथात चूक आहे वाटलं मला, म्हणून ग्रंथ बंद केला. उकला, पुढे चूक दाखवा मला. मग मी उकलला ग्रंथ, त्याच्यात स्पष्ट असं लिहिलेलं होतं, विचाराचा परमार्थ तो शहाण्याचा परमार्थ आणि क्रियेचा परमार्थ तो गाढवाचा परमार्थ. तिथं मला खटकलं. दाखवली त्यांना, म्हणलं बुवा हे वाक्य मला चुकीचं वाटतंय, क्रियेचा परमार्थ तो गाढवाचा परमार्थ. आता ते विद्वानच असल्यामुळं त्यांनी बरोबर ओळखलं की हे तुकाराम महाराजाचं प्रमाण काढून देतो आता. तेची संत जगी क्रिया करुणी दाविती. म्हणलं असं जर असेल क्रियेचा परमार्थ गाढवाचा असेल तर तुकाराम महाराजाच्या गाथ्यातून ते प्रमाण काढून टाका, नाहीतर तुमचा विश्वास नाही म्हणा. आज एवढ्या मोठ्या विद्वानानं हजारो लोकात कानाला हात लावले. ते म्हणले मुंडे महाराज ही गोष्ट कोणाला सांगू नका, पण माझं तोंड मोकळं राहत नाही, काय करावं आता, माझी चूक झाली म्हणले, त्याच्यावर काळी पट्टी टाकलेली. अजून तुम्ही जर म्हणजे वाघचा ग्रंथ जर पाहिला हरिपाठ प्रकरण विवरण, तर त्याच्यात काळी पट्टी टाकली त्यांनी त्या वाक्यावर. म्हणलं बुवा क्रियेचा परमार्थ जर गाढवाचा असता तर ज्ञानोबारायांनी सांगितलं नसतं. पंढरपुरा
नेन गोडी पंढरपुरा,
जैन गुढी पंढरपुरा,
नेन गोडी पंढरपूर.
माझ्या देवीची आवडी आवडी, माझ्या देवीची आवडी,
माझ्या जीवीची आवडी आवडी, माझ्या जीवीची आवडी.
पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी,
पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, रंगले रंगले, पांडुरंगी मन रंगले रंगले.
ज्ञानियाचे राजे, जगाची विश्वाची माऊली. आणि ते माऊली म्हणतात भगवी पताका खांद्यावर घेईन आणि पंढरपूरच्या वाटेनं नाचत नाचत जाईन. ही क्रिया आहे. जर क्रियेचा परमार्थ गाढवाचा असता तर ज्ञानोबारायांनी भगवी पताका खांद्यावर घेऊन नाचले असते का? तुकोबाराय म्हणले असते का नाचत जाऊ त्याच्या गावा, खेळिया सुख देईल विसावा. कौशल्या माता म्हणती मी क्रिया करीन, बोलून दाखवणार नाही. नुसत्या बोलणाराचा परमार्थ खरा नसतो, तो क्रिया काय करतो याच्यावर अवलंबून आहे. सांगूच का, काही पोटातल्या गोष्टी येतातच वरी. प्रसाद महाराज गडदे म्हणून माझ्या काळजातला माणूस आहे. इथे ब्रह्मवाडी नावाचं गाव आहे. महाराज 1917ला वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना झाली, तेव्हापासून मराठवाड्याचं आणि विदर्भाचं पहिला क्रमांक घेऊन आल्याचं नावच नव्हतं. 100 वर्ष होऊन गेले जोग महाराजांनी 1917ला स्थापन केलेली संस्था आहे. आणि यंदा 2025 आहे, 100च्या पुढे वर्ष गेले, पण अजून आपल्या मराठवाड्यातून आणि विदर्भातून कोणी पहिला नंबर घेऊन आलेला वारकरी शिक्षण संस्थेतून विद्यार्थीच नाही. त्यात माझ्या प्रसादनं पहिला नंबर आणलेला आहे. इतका माझ्या काळजातला माणूस आहे तो. येणार आहे उद्या आपल्याला भेटायला. ते प्रसाद महाराज आणि मी, आम्ही जेव्हा आळंदी ते पंढरपूर दोघं सोबत गेलो आळंदीला आणि माऊलीच्या सोहळ्यात चालायचं, आम्ही फुटाफूट केली. प्रसाद महाराज गेले एका दिंडीत आणि मी गेलो एका दिंडीत. ते जरा VIP दिंडीत गेले. किती म्हणलं तर ते लेकरूचे वयानं कमी, त्याला वाटलं बाबा मोठे मोठे महाराज आहेत या दिंडीत, जटाधारी, दाढीवाले, बॉडीवाले, गाडीवाले, ते त्या दिंडीत गेले. आणि मी एक साधारण वारकऱ्याच्या दिंडीत गेलो. असे आंबरवाडीकर सारखे महाराज, मी आंबरवाडीत पहिल्यांदा येत होतो, 10-11 पटक्यावाले उभे राहत होते. वाघगुरुजी आमचे झोटिंग्याचे आणले होते आम्ही. त्यावेळेला वाघगुरुजीनं तोंडात बोट घातलं होतं की आंबरवाडी सारखं गाव पाहिलं नाही. पटका बांधलेले 10 वारकरी 15 वारकरी कीर्तनात उभे होते. त्यावेळेला एकनाथ मामा होते, जुने जुने वारकरी होते, पटके बांधून. मला वाटतं नामदेव मामा तेव्हा टाळ घेऊन भजन म्हणत होते. बरेच वारकरी होते. मी आपल्या साध्या भोळ्या वारकऱ्याच्या दिंडीत गेलो. 3 दिवस प्रसाद राहिला त्या दिंडीत आणि चौथ्या दिवशी मला फोन आला, महाराज मग काय बाबा, मी तुमच्याच दिंडीत येतो. म्हणलं काय झालं प्रसाद? म्हणे हे गधे जे जटावाले आहेत आणि दाड्यावाले आहेत ना, 3 दिवस झाले म्हणे महाराजांनी आंघोळी केल्या नाही, हरिपाठ म्हणत नाही. हे बोकडे फक्त तेल लावतात, पावडर लावतात आणि दिंडीत चालतात आणि एका एका कीर्तनाचे 40-40 हजार घेतात. तो त्या दिंडीतून या दिंडीत आला महाराज. हे परमार्थाची विलेवाट लागली, विलेवाट. क्रियाच करून क्रियाच करीत नाही, नुसतं बोलून दाखवायला लागलेत, बोलून. क्रिया करून दावी ती अंगी. वारकरी जर असेल तर त्यांना हरिपाठ म्हणलाच पाहिजे, त्यांना रोज स्नान पूजा केलीच पाहिजे, त्यांना सकाळ संध्याकाळ ध्यान केलंच पाहिजे. ही त्याची क्रिया आहे. कौशल्या म्हणते मी बोलणार नाही, करून दाखवीन. काय केलं तिने? पटकन अर्धा हिस्सा काढला आणि कैकेयीच्या हातावर दिला. एका दरवाजात उभं राहून सुमित्रा माता पाहत होती, मोठ्या अक्का काय करायला लागल्या. आपला अर्धा प्रसाद मोठ्या अक्कानं दिला लहानीला, म्हणून न म्हणता सुमित्रेने आपला प्रसाद अर्धा काढला आणि कैकेयीच्या हातावर दिला. प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तद्देवेतरो जना सैत प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. भारत भूमीच्या पवित्र संस्कृतीचा नियम आहे, एक वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. येथे वडील माणसं जे करतात त्याला धर्म समजत असतो आपण. खरंच या गावात माझ्या बाईसाहेब जन्माला आल्या नसत्या, शिवराम बाबा जन्माला आले नसते. रात्री मला वाटतं बबन गुरुजी बोलले होते का कीर्तनानंतर? काय बबन गुरुजीचं एक वाक्य बरोबर होतं. बबन गुरुजी रात्री कीर्तनानंतर म्हणले होते, जर माझ्या बाईसाहेबाचा जन्म झाला नसता या गावात, शिवराम बाबाचा जन्म झाला नसता, तर आपल्या जवळ वाघुरीन जाळे असते, फाशी असते आणि आपण शिकारी बनलो असतो. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जना. वडील माणसं जे जे करतात त्याला धर्म ठेवतात नाव. वडील कौशल्यनं आपला अर्धा भाग दिला, सुमित्रेने आपला भाग दिला, कैकेयीचं चांगलं झालं आणि आपला दररोजचा मध्यंतरीच्या सुट्टीचा वेळ झाला. 10 मिनिटाचा आपण मध्यंतर करणार आहोत. नाही, तुम्ही जरी कटाळले नसाल, पण काही काही वयस्कर माणसं असतात, पण बरेच वयस्कर माणसं इतके पक्के आहेत, आपण उठून जातो आणि ते खुर्च्यावर तसेच बसलेले असतात. आणि ही सवलत काढली आमच्या श्यामसुंदर भाऊनं, ते फक्त वयस्कर माणसाकरता काढली. ते म्हणले महाराज माणसं म्हातारे कोतारे जरा कटाळतात, जरा माझा 10 मिनिटं सुट्टी देत जा, म्हणून आपण ठरवलं. पण त्याचा फायदा आपल्यासारख्या तरुणाईनं घेतलाच पाहिजे, हे आपलं कामच आहे. आपण सगळेच फायदा घेऊ, आपले पाय मोकळे करून येऊ आणि 10 मिनिटात पुन्हा मंडपात हजर होऊ. पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.